या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
क्रेडाईतर्फे पूरग्रस्त भागात शालेय साहित्यांचं वाटप करण्यात आलं.
पूरबाधित विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गरजांसाठी क्रेडाई महाराष्ट्राच्या वतीनं क्रेडाई सोलापूरकडून एक हजार शैक्षणिक साहित्य संचाचं वाटप करण्यात आलं. या उपक्रमाच्या प्रातिनिधिक स्वरूपामध्ये वितरण कार्यक्रम जिल्हा परिषद शाळा तिरे येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाला जिल्हा परिषद सोलापूरचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. त्यांनी क्रेडाईच्या सामाजिक बांधिलकीचं आणि तत्पर प्रतिसादाचं आणि पूरग्रस्त विद्यार्थ्याप्रती दाखवलेल्या संवेदनशीलतेचं कौतुक केलं. या उपक्रमाअंतर्गत पूरग्रस्त परिसरातील जिल्हा परिषद शाळांमधील पूरबाधित विद्यार्थ्यांना शालेय साहित्य संच, ज्यामध्ये एक दप्तर, बारा वह्या, कंपास बॉक्स, चित्रकला वही, दोन पेन आणि एक पॅड आदी वस्तूचं वाटप करण्यात येणार आहे. या माध्यमातून पूरग्रस्त भागातील विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक प्रवासामध्ये नवसंजीवनी मिळावी हा क्रेडाईचा उद्देश असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. या कार्यक्रमाला जिल्हा शिक्षणाधिकारी कादर शेख, क्रेडाई सोलापूर अध्यक्ष अभिनव साळुंके, उपाध्यक्ष आनंद पाटील, सचिव राजीव दीपाली, माजी अध्यक्ष अभय सुराणा तसंच क्रेडाई महाराष्ट्राचे उपाध्यक्ष शशिकांत जिद्दीमणी, क्रेडाईचे नॅशनलचे कार्यकारिणी सदस्य सुनील फुरडे, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी, पालकवर्ग उपस्थित होते. या उपक्रमासाठी क्रेडाई महाराष्ट्रकडून एक हजार शैक्षणिक वस्तुसंच उपलब्ध करून दिल्याबद्दल क्रेडाई सोलापूरतर्फे क्रेडाई महाराष्ट्र आणि पूरग्रस्त मदत निधीमध्ये योगदान देणाऱ्या सर्व सदस्यांचं आभार मानण्यात आलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.